साबुदाणा बटाट्याची चकली खूपदा तळली तरी कडकडीत राहते, कच्ची राहते, पण ही चकली तळल्यावरच किती सुंदर दिसते बघा. खाताना तर त्याच्यापेक्षा अप्रतिम अशी चकली होती, देखणी तर तेवढीच आहे. प्रत्येक साबुदाणा आपला असा मस्त फुलला गेला आहे आणि ही दिसायलाही देखणी होती आणि चवीलाही खूप सुंदर लागते. असा म्हणजे फुगलेला साबुदाणा आपल्या दाताखाली आला की खूप छान वाटतं. आणि आता ही एवढी कुरकुरीत झालेली चकली, आता हिचा आवाज बघा किती सुंदर आवाज येतोय, यावरून समजलं असेल. आता यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, दोनदा धुवायचा आहे. साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालायचं, रात्रभर झाकून ठेवून द्यायचं. दुसरे दिवशी 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून उकडत ठेवायचे. 5 ते 6 शिट्ट्या केल्या, थोडे जास्त उकडायचे. अर्धा वाटी वरई घ्यायची आहे, ती निवडायची आहे. आता काय करायचं आहे, 1.5 वाटी पाणी एका पातेल्यात घालायचं आहे आणि पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळते तोपर्यंत आपण वरई स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोनदा वरई, वरई म्हणजे वऱ्याचे तांदूळ, उपवासाला आपण वापरतो ते वरईचे तांदूळ दोनदा स्वच्छ धुवायचे आहेत आणि पाणी उकळलं की याच्यात घालायचं आहे. साबुदाण्याची चकली कुरकुरीत होण्यासाठी वरईचे तांदूळ नक्की घाला. आता परत अर्धा वाटी पाणी घातले. आता वरई कशी शिजवायची आहे तर भरभरीत नको आहे आपल्याला, थोडी मऊसर व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपण वरई शिजवून घ्यायची आहे. आता काय करूया, वरई शिजलेली आहे बऱ्यापैकी, आता झाकून साईडला ठेवून देऊया, म्हणजे अजून छान वरई आपली शिजली जाईल. आता काय करायचं आहे, साबुदाणा जो छान भिजला आहे तो किती मस्त भिजला आहे बघा, तो असा सुट्टा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका कढईत एक भांडवर पाणी, पाणी प्यायचं भांडं असतं ना आपलं पेला, ते पूर्ण एक पेला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की आपला काय करायचं आहे, साबुदाणा त्याच्यात घालायचा आहे. आता आपल्याला इथं साबुदाणा आहे ना छान पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडंच घालायचं आहे. अर्धा किलो साबुदाणा वापरला आहे तर इथं एक पेलाभरच भांडं पाणी इथं आपण वापरलं आहे. आता छान साबुदाणा असा परतायचा आहे, त्याला एक 4 ते 5 मिनटं लागणार आहेत. आता काय केलं, थोडंसं अजून कमी वाटतंय म्हणून मी परत अर्धा भांडं पाणी घातलेलं आहे. गरम पाणी इथं घालायचं आहे, गार पाणी घालू नका, गरम पाणी इथं घालायचं आहे आणि साबुदाणा परतायचा आहे. एक 5 मिनिटानंतर चवीपुरतं मीठ, लाल तिखट, रंग हवा असेल तर निम्मं काश्मीरी लाल तिखट वापरा, आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, जिरे घालून घ्यायचे. आता इथं महत्त्वाचं अजून एक सांगायचं आहे की मीठ आणि तिखट इथं व्यवस्थित घालून घ्या, म्हणजे नंतर आपल्याला त्याच्यात ॲड करणं थोडं अवघड जातं, म्हणून इथंच मीठ आणि तिखट व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपल्याला एक 4 ते 5 मिनटं शिजवत ठेवायचं आहे साबुदाणा. तोपर्यंत आपण काय करूया, उकडलेले बटाटे आहेत त्याची सालं काढून घेतलीत आणि ती आपण किसणीवर किसून घ्यायचं आहे सगळा बटाटा. शक्यतो पुरण चाळायच्या चाळणीनंच घ्या, म्हणजे त्याच्यात गाठी राहत नाहीत आणि मग आपली चकली तुटत नाही. ही महत्त्वाची पुढची टीप आहे. आपण किसणीनं खिसलं तर खूपदा काय राहतं, गाठी राहिल्यानंतर आपली चकली तुटायची शक्यता असते. किती छान शिजलाय बघा, समस्त साबुदाणा आपला शिजवून घ्यायचा आहे. साधारण 10 ते 15 मिनटं साबुदाणा शिजवायचा आहे. आता यामध्ये मी वरई घातली आहे जी होती ती, आणि ती घालून 1-2 मिनटं शिजवलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. वरई घातल्यानंतर एक 2 ते 5 मिनटं तरी शिजवून घ्या. आता काय केलं आहे, सगळा किसलेला साबुदाणा ह्याच्यात घालायचा आहे, सॉरी बटाटा घालायचा आहे किसलेला, आणि सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर चकली पाडायचं जे मशीन आहे साचा, त्याच्यात तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यात आपलं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि इथं आपण काय करायचे, सगळ्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. चकल्या या प्लॅस्टिक पेपरवर आपण घालून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या चकल्या आपण घालून घ्यायच्या आहेत. किती छान पडतायत बघा. आता ह्या चकल्या उन्हात, खडखडीत उन्हात 2 दिवस वाळवून घ्यायच्या आहेत. 2 दिवसानंतर किती सुंदर वाळल्यात बघा, दिसतायत तेवढ्याच सुंदर. या कच्च्या खायला पण खूप छान लागतात. अर्धवट ओल्या अशा चकल्या आमच्यात निम्म्या तशाच संपतात, एवढ्या सुंदर होतात. आणि आता 2 दिवसानंतर खडखडीत वाळलेल्या चकल्या तळून दाखवते, तर त्या इतक्या सुंदर झालेल्या आहेत, मोत्यासारखे किती छान दिसत आहेत ना साबुदाणे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडली तर मला कमेंट करून सांगा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. एवढ्या देखण्या सुंदर साबुदाण्या आणि बटाट्याच्या आणि वरईच्या आपण आज चकल्या केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे पडत नाहीत. चला, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.